आली भीमवाडी आली बाई मी सुखावली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा. आली भीमवाडी आली बाई मी सुखावली. आली भीमवाडी आली बाई मी सुखावली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा. इथे खेळील माझं बालपण नागमोडी वळणाशी. झोका बांधिला त्याग फांदिला आम्ही चैताच्या माशी. इथं खेळील माझं बालपण नागमोडी वळणाशी. झोका बांधिला त्याग फांदिला आम्ही चैताच्या माशी. साधकाने फुंकर घाली आठवण जुनी आली. साधकाने फुंकर घाली आठवण जुनी आली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा. बुद्ध विहारी आई संगतीन जात असे पूजनाला. त्रिसरणाची तवापासून लागली गोडी जीवनाला. बुद्ध विहारी आई संगतीन जात असे पूजनाला. त्रिसरणाची तवापासून लागली गोडी जीवनाला. मायेची ती माया उली आज हर्षान नाली. मायेची ती माया उली आज हर्षान नाली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा. मैत्रिणीशी झिम्मा फुगडी ग मला आठवते बाई. बोलावयाची हाक मारुनी माझी प्रेमळ आई. मैत्रिणीशी झिम्मा फुगडी ग मला आठवते बाई.
बोलावयाची हाक मारुनी माझी प्रेमळ आई. मीच माझी हरपून गेली अशी किमयाही झाली. मीच माझी हरपून गेली अशी किमयाही झाली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा. येता बाई ग भीम जयंती माहेराला मी आले. पदराला बाई डोळ पुसून चालत पुढे निघाले. येता बाई ग भीम जयंती माहेराला मी आले. पदराला बाई डोळ पुसून चालत पुढे निघाले. ओलावा अश्रूचा गाली मुखी भीमभुवी आली. ओलावा अश्रूचा गाली मुखी भीमभुवी आली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा. इथं खेळील माझं बालपण नागमोडी वळणाशी. झोका बांधिला त्याग फांदिला आम्ही चैताच्या माशी. इथं खेळील माझं बालपण नागमोडी वळणाशी. झोका बांधिला त्याग फांदिला आम्ही चैताच्या माशी. सांजखानी पुंगर घाली आठवण जुनी आली. साधखानी फुंकर घाली आठवण जुनी आली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा. आली भीमवाडी आली बाई मी सुखावली. आली भीमवाडी आली बाई मी सुखावली. पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा.